आपण थोडस समोर मंचावरती जे सुरू आहे हे आपल्या सर्वांना दिसलं पाहिजे, यासाठी आपण थोडंसं शिस्तीत. माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण होत आहे. आजच्या या सोहळ्याला अधिकारी, पदाधिकारी, माननीय खासदार साहेब, त्याचबरोबर माननीय आमदार साहेब या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. आजचा हा सोहळा स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा दिन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय मंत्री महोदय स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करून मंचाकडे येत आहेत. माननीय मंत्री महोदय मंचाकडे येत आहेत. आपण समोर उभा असलेल्यांना विनंती आहे की आपण मंचाच्या बाजूला उभं राहायचं आहे थोडस. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या माननीय मंत्री महोदय संबोधित करतील.
आज एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले नागरिक व विद्यार्थी बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या आत्मीय शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांपासून प्रेरणा घेऊन ब्रिटिश परकीय सत्ते ज्या थोर विभूतींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देशासाठी सर्वस्वाचा त्याग केला त्यांना मी वंदन करतो. उत्सव तीन रंगात जिल्ह्याचे वनक्षेत्र वाढावे. जिल्हा एकवीस हजार एकशे त्रेसष्ट नोंदीपैकी एकवीस हजार एकशे पन्नास नोंदी जवळपास वीस दिवसाच्या आत आणि हरकत नोंदीपैकी तीनशे एकोणऐंशी नोंदी सहासष्ट निर्माण केल्या आहेत. जिल्ह्यातील चार लक्ष सत्याहत्तर हजार चौवेचाळीस शेतकऱ्यांपैकी तीन लक्ष शेहेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही नोंदणी केली नाही अशा सर्व शेतकरी बांधवांनी नोंदणी करावी असे आवाहन मी आपणास करीत आहे. एप्रिल व मे दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे बाधित अकरा हजार दोनशे ऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी रुपये निधी मंजूर केला असून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कार्यवाही सुरू आहे. तसेच ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या नैसर्गिक आपत्तीचे शहाऐंशी कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. ई ऑफिस प्रणाली जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत सर्व कार्यालय ई ऑफिस प्रणालीमध्ये कार्यान्वित करण्यात आले आहे. ई ऑफिस प्रणाली कामकाजात धाराशिव राज्यात चौथ्या क्रमांकावर आहे. तो पहिल्या क्रमांकावर यावा यासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जिल्ह्यात तीनशे तीस गावांमध्ये दहन व दफनभूमीच्या बांधकामासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सव्वीस कोटी चाळीस लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यामुळे दोनशे अडुसष्ट दहनशेड बांधकामे पूर्ण झाली आहे. जागा उपलब्ध नसणाऱ्या गावांमध्ये दोनशे दहा गावांमध्ये शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात आली आहे. एकशे एक्कावन्न गावांमध्ये भूसंपादन करून जिल्हा नियोजन समितीमधून चार कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्यानुसार एकोणनव्वद गावातून जागा उपलब्ध झाली आहे. एकशे पन्नास दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये धाराशिव जिल्हा प्रशासनाने कार्यक्षमता वाढवण्यासाठी कल्पवृक्ष ॲप, नागरिकांच्या समाधानासाठी तुळजाई धाराशिव हेल्पलाईन ॲप, जिल्ह्यातील प्रकल्पांसाठी कार्यसिद्धी ॲप, जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अतिक्रमणाच्या समस्या नोंदवणे, देखरेख व समस्या निवारणासाठी जीवनरेखा ॲप विकसित केले आहे. या ॲपमुळे नागरिकांची संबंधित काम वेगाने होण्यास मदत होत आहे.
जिल्ह्यातील सातशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या एकशे तेरा शाळांमधून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात मोफत प्रवेश देण्यात आला आहे. या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी राज्य सरकार भरणार आहे. जिल्ह्यात सध्या तेरा रेशीम कीटकांची चौकी पुरवठा केंद्र असून या चौकी केंद्रांमुळे शेतकऱ्यांचे एक पीक फक्त वीस ते बावीस दिवसात मिळत असून वर्षभरात चार ते पाच पिके घेण्यात घेता येत आहे. वर्षाकाठी रेशीम शेतीतून दोन लक्ष रुपये या शेतकऱ्यांना मिळत आहे. जिल्ह्यातील चार लक्ष सात हजार शेहेचाळीस पात्र महिलांना मासिक पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात येत आहे. लेक लाडली योजनेतून मुलींना पाच हप्त्यात एक लाख एक हजार रुपये इतका लाभ देण्यात येत आहे. जिल्ह्यातील तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मुलींना या योजनेचा प्रथम हप्त्याचा लाभ देण्यात आला आहे. पाच हजार चारशे अडतीस मुलांना क्रांतीज्योती सावित्रीबाई बाल संगोपन योजनेचा लाभ देऊन दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार दोनशे पन्नास रुपये जमा करण्यात येत आहे. जिल्ह्यातील सातशे अठरा गावे हागणदारी मुक्त अधिक म्हणून घोषित झाली. एकूण गावाच्या एकोणीसशे टक्के गावे ओडीएफ प्लस मॉडेल म्हणून जाहीर झाली आहे. त्यामध्ये भूम तालुका हा छत्रपती संभाजीनगर विभाग ओडीएफ प्लस मॉडेल झालेला पहिला तालुका ठरला आहे. संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छता तालुक्यातील जेकेकुरवाडे या गावात छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. जिल्ह्यासाठी अभिमान व कौतुकास्पद बाब आहे. यासाठी गावचे सर्व लोकप्रतिनिधी, कर्मचारी, अधिकारी यांचे मनापासून अभिनंदन करतो. जिल्हा मिशन अंतर्गत पाचशे त्र्याण्णव योजनांना कार्यारंभ आदेश देण्यात आले आहेत. त्यापैकी तीनशे पस्तीस योजना पूर्ण झाल्या असून दोनशे एकोणसाठ योजनांची कामे सुरू आहेत. या कार्यक्रमाअंतर्गत दोन लाख पंचावन्न आठशे बेचाळीस कुटुंबांना देण्यात आहे. जिल्ह्यातील तीनशे पन्नास गावांमध्ये आरोग्य शिबिरांचे नियोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन कार्यक्रम प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत एकोणचाळीस आरोग्य संस्थांचे मूल्यांकन होणारा धाराशिव राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. अवयवदान मोहिमेअंतर्गत तीन हजार दोनशे एक्केचाळीस नागरिकांनी अवयव दान करण्याचे संमतीपत्र दिलेले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता जिल्ह्याला एकूण सत्तर हजार सातशे एक्केचाळीस घरकुलांचे एक लाख पाच हजार चारशे एक्क्याण्णव कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. रमाई आवास योजनांची चौदा हजार तीनशे चौवेचाळीस घरकुले, शबरी आवास योजनेची तीनशे त्रेचाळीस घरकुल आणि मोदी आवास योजनेची एक हजार सत्तेचाळीस घरकुले पूर्ण करण्यात आली असून उर्वरित घरकुलांची कामे विविध टप्प्यांवर सुरू आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या धाराशिव विभागाकडून प्रवासासाठी विविध सामाजिक घटकांना सवलत देण्यात येत आहे. एप्रिल.
पंचावन्न नवीन लाल परी बस आणि प्रदूषण विरहित पाच ई बस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. कृषी सिंचन योजनेचा नऊशे एकोणनव्वद करिता दोन कोटी अडतीस लक्ष रुपयांचा लाभ देण्यात आला असून सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत चारशे एकोणपन्नास प्रक्रिया उद्योगांना चोवीस लक्ष रुपये कर्ज यासह अन्य योजनांचा लाभ देण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामात आलेल्या नैसर्गिक आपत्तीत सोयाबीन पिकाचे चार लक्ष पंचावन्न हजार चारशे सतरा शेतकरी अर्जदारांचे नुकसान झाले. या सोयाबीन पिकाच्या नुकसानीमुळे संबंधित शेतकरी अर्जदारांना बावीस कोटी नव्याण्णव लक्ष रुपये विमा भरपाई वितरित करण्यात आली. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामात चार लक्ष पंचावन्न हजार दोनशे सहा शेतकरी अर्जदारांनी चाळीस कोटी अडुसष्ट लक्ष रुपयाचा विमा हप्ता भरून तीन लक्ष चौसष्ट हजार सातशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्र संरक्षित केले आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सन दोन हजार एकोणीस दोन हजार पंचवीस पर्यंत अठ्ठेचाळीस हजार एकावन्न हजार अठ्ठेचाळीस लक्ष एकावन्न हजार चारशे साठ लाभार्थ्यांना एक ते एकोणीस हप्त्यांचा लाभ देण्यात आला आहे. ही रक्कम नऊशे चौसष्ट कोटी बासष्ट बारा लाख रुपये इतकी आहे. वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोन लक्ष अडतीस हजार पाचशे एकाहत्तर लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सत्तेचाळीस कोटी बहात्तर लक्ष रुपयांचा विसाव्या हप्त्याची रक्कम जमा करून त्यांना त्याचा लाभ दिलेला आहे. धाराशिव येथे पाचशे दोनशे खाटांच्या धाराशिव येथील स्त्री रुग्णालयात मंजुरी दिलेली आहे. शिवभोजन योजनेअंतर्गत जिल्ह्यात अठरा शिवभोजन केंद्र सुरू आहे. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत गरीब व गरजू व्यक्तींना तेहतीस लक्ष एकतीस हजार सहाशे एकोणीस थाळीचे वितरण करण्यात आले आहे. उज्ज्वला गॅस कनेक्शन एक लक्ष चार हजार पाचशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना वितरित करण्यात आले आहे. अन्नधान्याऐवजी प्रति महिना प्रति लाभार्थी प्रमाणे रोख अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात येत आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत जिल्ह्यातील तीस हजार आठशे अठ्ठावन्न शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर सत्तेचाळीस कोटी एकोण एकोणचाळीस लक्ष त्रेसष्ट हजार रुपये अनुदान जमा करण्यात आलेले आहे. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत पंचावन्न उद्योजकांशी सामंजस्य करार करण्यात आले आहे. यामधून अकराशे बेचाळीस कोटी रुपयाची गुंतवणूक प्रस्तावित असून जवळपास दोन हजार एकशे सत्त्याण्णव रोजगार निर्मिती होण्यास मदत होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ, चौवेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी सत्याहत्तर लक्ष रुपयांचा देण्यात आला आहे. संगणीकरण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सत्तर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांनी सी ए एस सी केंद्राद्वारे सेवा देण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना रोजगार हमी योजनेअंतर्गत यावर्षी जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत एकावन्न हजार आठशे एकवीस कुटुंबांना कामे उपलब्ध करून दिली. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात तेवीस हजार अभियान राज्य शासन राबवित आहे. आजारावरील जगातील पहिला आयुर्वेद संशोधन येथे सुरू करण्यात आला आहे. त्याचा शुभारंभ पाच ऑगस्ट पंचवीस रोजी करण्यात आला. या प्रकल्पाचे नाव Haemophilia Research and Development Cell हे आहे. आयुर्वेद महाविद्यालयात राष्ट्रपती पुरस्कार विजेते श्री शुभम धूत त्यांना आजच राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान मिळणार आहे. त्यांच्या अथक संशोधनातून हा प्रकल्प साकारण्यात आलेला आहे. हिमोफिलिया म्हणजे दुर्मिळ व अनुवांशिक रक्तस्राव विकारावर आयुर्वेदाच्या माध्यमातून रक्तामृत वटीमुळे नियंत्रण व रुग्णांना दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. सात वर्षाच्या अथक संशोधनातून हे रक्तामृत वटी आयुर्वेदिक औषध विकसित केले गेले आहे. या औषधामुळे हिमोफिलियाच्या रुग्णांना लाभ होणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प जगभरातील या रुग्णांसाठी आशेचा किरण व आयुर्वेदिक संशोधनात ऐतिहासिक ठरणार आहे. आयुर्वेद महाविद्यालय व धाराशिव व शुभम धूत यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना, अभियान, उपक्रमाचे सूक्ष्म नियोजनातून व प्रभावी अंमलबजावणी करून हा शिक्का पुसण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. पुन्हा धाराशिव जिल्ह्यातील आपल्या तमाम भारतीय स्वातंत्र्य जनतेला स्वात भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
माननीय मंत्री महोदय यांच्या या संबोधनानंतर पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यामध्ये प्रथमतः जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय धाराशिव, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय धाराशिव अंतर्गत युद्धात चकमकीमध्ये शहीद झाले, हॅलो, शहीद झालेले नायक वामन मोहन पवार यांचे वारस वीरपत्नी श्रीमती वैशाली वामन पवार यांचा माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते सन्मान होतो आहे. ताम्रपट देऊन एकोणतीस सप्टेंबर दोन हजार वीस मध्ये नायक वामन मोहन पवार हे शहीद झाले आहेत.
यानंतर माननीय मंत्री महोदय यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आणि आपल्या धाराशिवचा यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो आहे. हरित धाराशिव एकाच दिवशी पंधरा लक्ष वृक्षारोपण करिता वर्ल्ड बुक ऑफ कन्फर्मेशन प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी मान्य अधिकारी महोदय यांचा सन्मान होतो आहे. तसेच प्रवीण कुमार धरमकर, उपजिल्हाधिकारी रोहियो, हरित धाराशिव अभियानांतर्गत मोलाचा वाटा असणारे. त्यानंतर विश्वासराव करे, विभागीय वन अधिकारी, हरित धाराशिव अभियान दोन हजार पंचवीस यशस्वी करण्यामध्ये त्यांचा देखील मोलाचा वाटा आहे. यानंतर हरित धाराशिव अभियानांतर्गत चाळीस आर किंवा त्यापेक्षा जास्त क्षेत्रावर उत्कृष्ट नियोजन करून वृक्ष लागवड केलेल्यांचा सन्मान माननीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्यामध्ये परांडा सीना कोळेगाव प्रकल्प अधीक्षक अभियंता विजय थोरात.
Side side side.
त्यानंतर नगर परिषद परांडा सीओ मनीषा वडेपल्ली. त्यानंतर तुळजापूर नगर परिषद नळदुर्ग सीओ लक्ष्मण कुंभार. त्यानंतर उमरगा ग्रामपंचायत कार्यालय कराळी, ग्रामपंचायत कार्यालय गुंजोटी, ग्रामपंचायत कार्यालय बेळंब,
त्याला काय तिथं वरच थांबा म्हणा. मग काय ते? हो, तुम्ही उपर कडे तुम्ही उपर उपर ठेव. वरी जाऊ नका पण. फोटो नाही निघत. तिकडे.
ग्रामपंचायत कार्यालय औराद या उमरगामधील असणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयाचा देखील माननीय मंत्री महोदय यांच्या सन्मान होतो आहे. त्यानंतर
आता परत तर लय गर्दी होणार आहे.
लोहारा ग्रामपंचायत कार्यालय एकोंडी,
मग काय ते नंतर ते मध्ये मध्ये दिसतं. प्रत्येक वर्षी तसं होतं. वर हम्म. हा, मग फरक पडला का नाही? भारी.
हम्म हम्म, मग आपलं तसंच असते, आडवं एकदा उभं एकदा.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेनुसार शंभर दिवसाच्या विशेष कृती कार्यक्रमांतर्गत सर्व कार्यालयीन सुधारणाची विशेष मोहीम दुसरा टप्पा राबवल्यामुळे निवड झालेल्या कार्यालयांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यामध्ये जलील अहमद पटेल, कार्यालय सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय धाराशिव, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यांचा सन्मान माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते होत आहे.
इकडे जावं खाली जाऊन.
शंभर दिवसाचा विशेष कृती कार्यक्रम अंतर्गत धनंजय श्रीनिवास चाकूरकर, जिल्हा शल्य चिकित्सक धाराशिव, जिल्हा शल्य चिकित्सक पद्मा. त्यानंतर श्री सुरेश भाऊसाहेब मंडलिक, दुय्यम निबंधक उमरगा, जिल्हा धाराशिव. त्यानंतर श्री रावसाहेब विठ्ठलराव चकोर, पंचायत समिती परांडा, जिल्हा धाराशिव.
साईडला या, साईडला मागे या, मागे या.
डॉक्टर सय्यद सौर नूर साहेब,
ओ सर, मागे या ना. मागे या. त्यांना घ्या माग. मागे मागे. सर, मागे जरा.
तालुका वैद्यकीय अधिकारी कळंब. यानंतर श्री महादेव किसनराव असलकर, उपविभागीय कृषी अधिकारी धाराशिव. श्री अतुल अशोक ढवळे, तालुका कृषी अधिकारी भूम.